हरवलेल्या व गहाळ झालेले सुमारे 3 लाख रुपये किमतीचे 130 मोबाईल फोन nashik रोडच्या दहशतवाद विरोधी पथकाने शोध घेऊन पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्या हस्ते ते तक्रारदारांना परत करण्यात आले आहे. nashik रोड पोलीस ठाण्याच्या दारणा सभागृहात हा कार्यक्रम घेण्यात आला होता. केंद्र सरकारने गहाळ व हरवलेल्या मोबाईलचा शोध घेण्याकरता CEIR नावाचे पोर्टल तयार करण्यात आले असून त्यात हरवलेले व गहाळ झालेले मोबाईलची माहिती वेळीच भरल्याने त्याचा शोध घेणे सुलभ होते. त्याच अनुषंगाने nashik रोड पोलीस ठाण्यातील दहशतवाद विरोधी पथकाने सन 2021 ते आज पावतो संपूर्ण माहिती पोर्टलवर दाखवली गेली आहे. त्यामुळे जवळपास 20 लाख रुपये किमतीचे 130 मोबाईल त्यांनी शोधून काढले आहेत. यासाठी पथकातील पोलीस हवालदार संदीप पवार, विष्णू गोसावी, हेमंत मेढे व राहुल मेहेंदळे यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कामगिरी केली आहे. मिळून आलेले 130 मोबाईल तक्रारदार यांना परत करण्यासाठी nashik रोड पोलीस ठाण्यातील दारणा सभागृहामध्ये कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पोलीस उपायुक्त मोनिका राऊत व सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या हस्ते तक्रारदारांना त्यांचे मोबाईल खात्री करून देण्यात आले. यावेळी अनेक तक्रारदार यांना गहाळ व चोरी झालेला मोबाईल सापडल्याने पोलिसांबद्दल त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. यावेळी आपल्या भावना व्यक्त करताना अनेक महिला तक्रारदारांना अश्रू अनावर झाले. यावेळी nashik रोड वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस उपनिरीक्षक बर्डे नाईकवाडे, अरुण सावंत, विश्वजित जगताप, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार यांच्या तक्रारदार व त्यांची नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तुषार मस्के यांनी केले.
म्हणजे माणसाला असं वाटतं की आपला एखादा अवयव निखळून पडलेला आहे, बरोबर ना? आज आपले सगळे ट्रान्झॅक्शन मोबाईलवरती अवलंबून असतात. आपले रोजचं जे दिनचर्या असते ती सगळी मोबाईलवरती अवलंबून असते. आपले इकॉनॉमिक्स जे असतं सगळं मोबाईलवरती अवलंबून असतं. आणि तो मोबाईल चोरीला गेल्यावरती आपल्याला असं वाटतं की आपलं काहीतरी एखादा अवयवच गळून पडला आहे. आणि अशा परिस्थितीत आपण जेव्हा कंप्लेंट करतो आणि बऱ्याच लोकांना असं वाटतं की हे कंप्लेंट करणं म्हणजे काय, नुसतं कंप्लेंट करायची आणि आपल्याला काही मिळणार नाही, फक्त एक फॉर्मॅलिटी आणि सिम कार्ड बदलून मिळतं. चुकीचा गैरसमज आज या सर्व साहेब लोकांनी खोडून काढलेला आहे. त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो मी आणि आपल्या सर्व nashik रोड जनतेच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि माझ्याकडून त्यांना पूर्ण फुलाची.
म्हणजे असं फोन असं म्हणजे आता फोनचा यूज म्हणजे खूप असतो. फोनमधले आपले इन्फॉर्मेशन वगैरे सगळ्या लीक होतं, कधी पण काही होतं. फोन हरवल्यावर पहिले त्याची चिंता राहते. पण माझ्या पूर्ण म्हणजे आतापर्यंत जे पण पाहिलेलं आहे की हरवला गेला अपेक्षा सोडून द्या, भेटल ना भेटल.
पण 130 मोबाईल एकसाथ वाटप करणं हे मी आतापर्यंत पाहिलेली सर्वात मोठी गोष्ट आहे. आणि परत एकदा मी हेच म्हणत की खरंच खूप thank you, धन्यवाद.
Good evening. First of all, I would like to start explaining you what this position means to me. मतलब भाई, मुझे ऐसा लगा था कि मेरा फ़ोन अब नहीं मिलेगा. मुझे भरोसा ही मैंने छोड़ दिया था कि पुलिस लोगों पे कि वो मेरा फ़ोन ढूंढेंगे एंड इतना टाइम लेंगे या नहीं लेंगे, इसको इतना लाइक मतलब इतना टाइम देने वाले, ये मेरे को नहीं लगा था. बट उन्होंने इतना प्रयास किया, उनके संघर्ष को मैं हेड्स ऑफ करना चाहती हूँ. उन्होंने बहुत मेहनत की होगी. ये मेरा फ़ोन 8 महीने हो गए इसको, ये गुम गया था. तो और मैं जा रही थी, एनडीए का पेपर देने जा रही थी और फिर मैं उससे जब आई तो मेरा फ़ोन बस में छूट गया. तो वो बस में से किसी ने उठा लिया था वो फ़ोन. तो अभी फिर मैंने वैसे ही तुरंत मैंने पुलिस स्टेशन में आके मैंने कंप्लेंट करी और फिर उन्होंने बोला कि आपका फ़ोन मिल जाएगा. बट फिर मैंने उम्मीद छोड़ दी थी कि मुझे मिलेगा तो, लेकिन आज nashik road police station इन्होंने मुझे मेरा फ़ोन वापस दिलवाया है, तो मैं बहुत खुश हूँ. मैं thank you बोलना चाहूंगी सबके लिए.
आज परिमंडळ 2 अंतर्गत nashik road police station या ठिकाणी ऑगस्ट महिन्यापासून जे जे काही मोबाईल मिसिंगला गेले होते किंवा चोरी झाले होते त्या मोबाईलचा या ठिकाणी शोध घेण्यात आलेला आहे आणि एकंदर साधारणतः 130 मोबाईल या ठिकाणी आम्ही रिकव्हर करण्यात आम्हाला यश आलेलं आहे. या सदर सर्व मोबाईलची किंमत ही साधारणतः 20 लाखापर्यंत आहे. सदर कामगिरी ही nashik road police स्टेशनचे ATCचे जे कर्मचारी आहेत त्यांनी केलेली आहे. याच्यामध्ये पोलीस हवालदार संदीप पवार, पोलीस हवालदार विष्णू गोसावी, पोलीस नाईक हेमंत मढे आणि पोलीस अंमलदार राहुल मेंदळे यांनी महत्त्वपूर्ण कामगिरी बजावलेली आहे. परंतु या डिव्हिजनचे SCP बारी साहेब आहेत, PI गिरी साहेब आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली ही सदर कारवाई झालेली आहे. आणि आज आम्ही हे जे 130 मोबाईल या ठिकाणी रिकव्हर केलेले आहेत ते वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि त्याप्रमाणे आम्ही मुद्देमाल वाटप या ठिकाणी करत आहोत.
Lokshastranews साठी बंटी आढाव, nashik road.